हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? मी तर आता जेवण केलंय हो का भावा बहिणीनं. रात्री केलेला डाळ कांदा होता, पियानी केल्या त्या दोन भाकरी, रातच्या शिळ्या पाक्या होत्या ती त्यांनी खाल्ल्या. चला, आज आमच्या इकडचा भाद्रपद म्हणजे भादवी पोळा आहे. तर बैल पोळ्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून, तुमच्या पूनमताईच्या सहकुटुंबाकडून. तर चला, आज आहे ना पोळ्याच्या बेताची तयारी करावं म्हणते. रात्री जरा काल सलाईन लावलं तेव्हा जरा बरं वाटतंय उलचं. का अगं, पाणी असेल ना तिथं हांडा भरून ठेवलेला का नाही? ए, बंद कर ग शिवन्या, ती कॉक बंद कर.
तुम्ही कॉक बंद कर, चल ना पटकनी.
चला, भात ठेवायचा आहे चुलीवर. चुलीवरच पोळ्याच्या स्वयंपाकाची तयारी करायची. चला, साखर सांडल ती घरात नेऊन ठेवावा साखर. हा, ती पोरगी दुसरी काय करते ग?
कागद घेते.
आता सकाळी हो काही भांडी काय राहिलेली घासली आणि कापड पुरींची टाकल्या धुवून. राहिल्यात अजून काय माझ्या साड्या राहिल्यात फक्त. त्या बी नव्याच आहेत, मी घातलेल्या नाही तर त्याच्यामुळं त्याचं काय नाही एवढं. नव्यांचं काय नसतं.
मम्मी, मी पेटवणार.
काय चूल पेटावली बाईनी, राणीनी. सर राणे, राणे सर. राणी हुशारच तेवढी आहे. काय राणीनी सरपण लावलंय. सर राणी, हुशार राणी. एखाद्या बिचाराचा परपंच करावा, नाही तर अवघड होऊन बसल.
अगं पेटते की.
सर सर सर, उठ उठ.
पेटत
नवऱ्यांचं परपंच करायला लय डोकं लिटी लागती बायांपशी, तवा नवऱ्यांचं परपंच होत्यात. असं जर म्हणलं ना तर त्या बिचाराचा परपंच नसतो. सर.
नक्की टाकावं लागेल लाकडाची साल.
नको टाकू लाकडाची साल, सर बाजूला. अजिबात मन लावून कोणतं काम करत नाही पोरगी. तिला सगळ्या कामाचं असं जीवाव येतं. कोण तुला सांभाळणार काय ना? कोण पुढच्या पुढच्या भविष्यात कोण तुझं उठा ठेव करणार ग? हम्म? तुझं भविष्य कसं होणार?
अगं मी ना चूल पेटवत होते, मला पेटतच नव्हती.
तुझं भविष्य जरा मला कठीणच वाटतंय ग. खूपच कठीण वाटायला लागलंय तुझं भविष्य मला.
कारण की भविष्यात जर माणसाला काय करायचं म्हणलं ना तर त्याला मेहनत महत्वाची असती. डोकलिटी, मेहनत, सगळ्या गोष्टी, तेव्हा माणूस भविष्यात खूप पुढं जातो. आणि जो माणूस आहे ना कुठल्या बी गोष्टीचा कटाळा करतो ना तो जिंदगीत कधीच पुढं नसतो.
मी कटाळा केला का?
आता कटाळा म्हणजे कंप्लीट 1 ते 2 तास झालं तू चुलीला ते धुपान घालत बसलीच आणि ती सरपाने एका एक रचलंय. जरा मन लावून काम करायला शिक.
अगं मला पेटतच नव्हती चूल.
चुप, आवाज बंद. चूल पेटत नव्हती तुला कोणचंच कसं होईना, तुला चूल पेटना, तुला जे बी काय काम सांगल त्यात तुझ्या 500 अडचणीच कशा आहेत? हा, तू म्हणलीच नाही आतापर्यंत की हे काम मला झालंय, मी सक्सेस केलंय ती काम म्हणून. हा, कोणतं बी काम दिलं तरी तुला अडचणच कशी आहे कोणत्या बी कामाला?
पेटली ना आता चूल?
कोणतं काय काम सांगितलं की तिची काहीतरी म्हणजे हीच असतं, म्हणजे तिचा काय म्हणतात असं मन खोलून म्हणजे एक माणसाला काम सांगितल्यावर कसं म्हणजे माणूस एक की बाबा बिगर ह्याच काम करत, काय म्हणतात तक्रारीच, तसं नाही तिचं. तिच्या कुठल्या बी कामाला तक्रार असते. म्हणजे जीवावर आल्यावाने करते ती. कसं आहे तिचं सगळं परस्पर होतं ना, त्याच्यामुळे तिला असं त्रास घेऊ वाटत नाही कुठला जीवाला. तांदूळ घे, चाल चाळण आणि ती घेऊन ये.
पेटली तरी नुसतं खडे होते.
आवाज बंद कर नाही तर फटका टाकीन मग. आणि कोणतं काम असं चलाकीनं तर अजूनपर्यंत केलं नाही तिने. कोणत्या कामाला चलाकी नाही तिच्यापाशी. जे माणूस 2 मिनिटात होणारं काम आहे ना त्याला कंप्लीट ती अर्धा दिवस घालवणार. आणि जी मोकार आहे ना वायफळीचं काम ती करत बसणार. आणि जे जी खरं गरज आहे ना ज्या जी करायची ती नाही करायचं. आणि जी वायफळ आहे ना ज्यातून आपलं काय होणार नाही ना तसलं करत बसायचं. असं उद्योग आहे. चुलीवर टाकते भात शिजायला. मागचा पोळ्याचा स्वयंपाक सगळा चुलीवरच केला होता मी.
पप्पा, तांदूळ कुठे आहे?
चाळण घेऊन ये चाळण, आणि ती भाकरीचं भांड इकडं.
तर चला मस्तपैकी असा पोळ्याचा बेत भाऊ बहिणीनो का हे असं पुरीला बडबड <coughs> करायचं म्हणलेलं की जास्त डोकं दुखाय चालू होतंय माझं. आणि ही एक ना एक माणूस माझ्या घरात असा आहे की त्यांना बडबड केल्याशिवाय आहे ना कोणचं कामच होत नाही. मनाच्या तर बुद्ध्या नाही तर कुणाला. बुद्ध्या म्हणजे कसं सांग काम आहे बुद्ध्या येतं सगळ्या. जर सांगितलं तरच करायचं. कोणती बी गोष्ट असू दे, सांगितलं तरच करायचं, नाही तर करायचं नाही. आणि त्यातलं तर तांदूळ
धर ना.
अगं त्यात तांदूळ टाकून आणि पोरे जरा डोकं डोकं नाहीच तर कशा चालवणार तरी आहे तर डोकंच नाही. आणि ज्याचं होतं त्याचं पार गंध करून टाकलं, ज्याला होतं त्याचं बी.
बस कर.
येतच होतलं वय डायरेक्ट.
मग
ए इकडं आणि इकडं जा बाया तिकडं, नको डोकं माझं मला परत माझं जर डोकं दुखायला लागलं ना तर माझं मला ती हाही बी काम व्हायचं नाही, सुसायचं नाही. जा जा तू माझ्यापासून जा तिकडं. ज्याला भविष्यात काहीतरी करायचंय ती स्वतःच डोकं चालवून करत नाही तर करायची नाही तर हो का असं ठरवलंय मी आता. आपल्या ज्यानं होता होईल ना तेवढं आपण करणार. ज्याला करायचंय ते करत्याल, नाही तर बसत्याल. कोण कुणाला शेवटपर्यंत पुरून उरत नसतं. ज्याला भविष्य घडवायचंय ना त्याची मेहनत, स्वतःचीच मेहनत स्वतःच्या कामाला येते भविष्य घडवाय. <clears throat> जगाने मेहनत करून काय फायदा नाही.
शिवन्या, ए शिवन्या, शिवन्या, आता टूप जरी माझ्या डोक्याची अशी उभा जरी राहिली ना तरी कानातला आवाज कुणाला काही येणार नाही, जाणार नाही. आणि ह्यांना बोलून म्हणूनच आहे ना मी एक दिवस असा फायनल डिसिजन घेणार आहे भाऊ बहिणी. इतका वैतागला जीव ह्यांच्यात माझा. आणि फायनल डिसिजन माझा असा असणार आहे की यांनी जिंदगीभरचा यांना आहे ना पचतावा येणार सगळ्यांना, असला डिसिजन होणार आहे माझा फायनल. जोपर्यंत सहन करण्याची ताकद आहे माझ्या तोपर्यंत करते मी, पण ज्या दिवशी माझी सहनशीलता संपणार ना त्यावेळेसचा डिसिजन ह्यो ह्यांच्यासाठी इतका धक्कादायक असणार आहे सगळ्यांसाठी की यांनी सपना सुद्धा कुणी विचार केलेला नसेल, इतका धक्कादायक असणार आहे.
काय ग मम्मी? काय नाही का? ऐ, काय नाही ते?
अगं तिथलं ही घेऊन ये, ती बघूला एक आण आणि तांदूळ ही करायला टाकायला ही आण, घेऊन ये परत एक. एकदा बिळात घुसल्या म्हणजे बिळात बाहेर नका निघत जाऊ.
आता काय केलं? आले की मी.
मनाने तर कोणचंच काम करत नाही त्या बाई पुरी, असलं असतं वय कुठं. दुनियाची बी लेकरं बघते मी. आणि ह्यांना जेव्हा सांगल माझं निम्म रक्त आटतंय तेव्हा या पुरी काम घेतात हातात सांगून सांगून. आणि ह्यांच्यामुळंच माझ्या डोक्यावर परिणाम झालाय, ह्या माणसांमुळेच माझ्या डोक्यावर इतका परिणाम झालाय की माझं डोकं सध्याच्याला काम करायला तयार नाही. दे इकडं ते बघूला दे इकडं. तुला परत बी आणाय सांगितली होती ना, एका शब्दात कोणचं काम होत नाही. कान उघडं ठेवून तर कधी काम, कानातला तेवढा मळ काढा बाहेर तेवढा ती औषध सोडून फुगला असला तर. एक ना धडण भाराभर चिंध्या ठेवलेल्या पिरून म्या.
आता कुठल्या बी गोष्टीचा एक टाइम असतो. अभ्यासाचा एक टाइम, घरातल्या खाण्यापिण्याचा एक टाइम असतो, घरातल्या आईला थोडीशी मदत करण्याचा एक टाइम असतो. कुठल्या बी गोष्टीचा दिवसात वेळ किती आहे? दिवसाचं 12 तास आहे तर संध्याकाळचं 12 तास आहे. झोपायच्या टायमाला कसं माणूस झोपतच, हा सकाळच्या चहाच्या टायमिंगला कसं चहाच घेतं, तसं कुठल्या बी गोष्टीला एक टायमिंग असतो. आणि तो टायमिंगला जो माणूस महत्व देतो ना, तो माणूस जीवनात आहे ना भरपूर असा यशस्वी होतो. जो माणूस टायमिंगला महत्व देतो आणि जो म्हणतो ना हे चल करता येईल करता येईल, तो आहे ना असाच आपला हर्र्या हुर्ऱ्या करत बसतो. त्याचा टाइम कधी येतच नाही जीवनात. म्हणून ह्यांना माझं प्रत्येक वेळेस सांगणं आहे की तुम्ही टायमिंगला महत्व द्या, ज्या त्या वेळेला जी ती गोष्ट करा, तुम्ही जीवनात भरपूर पुढे जाचाल. पण नाही, ही आहेत ना मला येड्यात जमा करते ती, मला बडबड करायला होते ती, माझ्या डोक्यावर येतो ताण, मला नाही सहन होत. आणि माझ्या डोक्यावर ताण आला की मी बसते आपली रडत दुखत खुपत खितबत. ही मजात आपली खात्यात पित्यात निवांत राहत्यात. ह्यांना काय त्रास म्हणजे ह्यांना वाटत नाही, कारण की ह्यांना माहिती आहे आपल्याला त्रास घेण्यासारखं काही नाहीच. ज्याला त्रास घ्यायचाय ती घेतय बराबर त्रास आणि ती सगळ्या गोष्टी करतोय, त्याच्यामुळे ह्यांना एवढं ही वाटत नाही शुभाशुभ. टायमिंगला महत्व तर ह्यांच्यात कुणालाच नाही. पण त्यांना ज्यावेळेस वेळ निघून जाईल ना त्यावेळेस त्यांना टायमिंगचं महत्व काय असतं ही समजल सगळ्याला. कुठल्या बी गोष्टीच्या जी आपण जी वेळेला जी महत्व देतो ना, ह्या वेळेचं महत्व काय असतं ही त्यावेळेस कळणार सगळ्यांना. तोपर्यंत कुणाला काहीही कळणार नाही. मी किती जरी मी आता वरडले ना तरी ही मला येड्यात जमा करणार आणि ती सोडून देणार. एका कानानं ऐकत्यात, दुसऱ्या कानाने सोडून देतात. आणि जेव्हापासून मी पोरी हॉस्टेलला ठेवल्या ना, हॉस्टेलवरनं घरी होत्या त्यावेळेस तवा तवा तरी मला आहे ना जरा बोललं ही केलं तरी त्यातली त्यात गप बसून ऐकायच्या करायच्या. पण ज्यावेळेस हॉस्टेलवरून आले ना त्या, तेव्हापासून तर ती माझा शब्द सुद्धा पडू देत नाही त्या. म्हणजे वळण, एक वळण भारी त्यांना स्वतःच म्हणजे पक फुटतं. माणूस काय म्हणतं, ज्यावेळेस लिकरू लहानाचं मोठं होतं ना त्यावेळेस त्याला पक फुटते ती. ही गोष्ट खरी आहे. ती पकच फुटली म्हणजे ती शब्द पडू देत नाहीत माझा खाली. मग ते त्यांच्या भविष्याचं आहे का त्यांच्या वाईटाचं आहे हे त्यांनी कधी त्याच्यावर सर्च करत नाहीत, फक्त शब्द पडू देत नाहीत माझा ती. आणि ह्यांचंच टेन्शन घेऊ घेऊ आहे ना माझं आहे ना माती व्हायला लागली ह्या लोकांची टेन्शन घेऊ घेऊ.